इयत्ता दहावी विषय मराठी विभाग उपयोजित लेखन. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही मित्रांनो 24 पैकी 20 प्लस मार्क्स स्कोर करू शकता. कारण मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण मित्रांनो उपयोजित लेखन मित्रांनो कव्हर केलेला आहे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला उपयोजित लेखनामध्ये कशा प्रकारे तुम्हाला कोणत्या गोष्टी पहिल्यांदा अटेम्प्ट करायच्या ते सुरुवातीला मी सांगतो विदाऊट टाइम वेस्ट. मित्रांनो तुम्हाला मित्रांनो सांगतो, पहिला क्वेश्चन असतो पत्र किंवा मित्रांनो तुम्हाला सारांश लेखन करायचं. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो पत्रलेखन करायचं आहे, त्यामध्ये पण मित्रांनो तुम्हाला औपचारिक पत्रलेखन करायचं आहे, एकूण 6 मार्क्ससाठी मित्रांनो असतं. जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि मित्रांनो कथा लेखन. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला जाहिरात आणि मित्रांनो बातमी लेखन 5-5 मार्काचे आहेत, दोन्ही मित्रांनो 10 मार्कासाठी विचारले जातात. आणि मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, लेखन कौशल्यामध्ये तुम्हाला मित्रांनो प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन. तुम्हाला मित्रांनो वैचारिक लेखन अटेम्प्ट करायचं आहे, 8 मार्क्ससाठी विचारलं जातं. टोटल मित्रांनो 24 मार्क्स झाले. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला each and every topic explain केलेला आहे, परंतु मित्रांनो तुमच्याकडे जर टाईम शिल्लक नसेल तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करून, म्हणजे मित्रांनो तुम्हाला मी चॅप्टर्स पाडलेले आहेत व्हिडिओला, त्या चॅप्टर्सवरती क्लिक करून मित्रांनो तुम्ही डायरेक्टली त्या टॉपिक्स पहा आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कंप्लीट करू शकता. मित्रांनो चला तर मित्रांनो डायरेक्टली आपण व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणून तुम्हाला मी सांगतो, आपला जो उपयोजित लेखनाचा विभाग आहे त्यामध्ये आपला पहिला प्रश्न असतो पत्रलेखन. पत्रलेखन आपल्याला 6 मार्क्ससाठी विचारलं जातं. त्यामध्ये दोन पत्रलेखनाचे दोन प्रकार असतात, एक औपचारिक आणि एक अनौपचारिक. मित्रांनो तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये औपचारिक पत्रलेखन एक्सप्लेन करणार आहे. त्यामागचं रिझन तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला एक्झाममध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला औपचारिक पत्रलेखनच अटेम्प्ट करायचं आहे. त्याला एक फॉर्मॅट असतो, त्या फॉर्मॅटप्रमाणे जर तुम्ही लिहिलं तर मित्रांनो तुम्ही out of marks easily score करू शकता. परंतु जर तुम्ही अनौपचारिक पत्रलेखन लिहिलं तर तुम्हाला तेवढे मार्क्स भेटणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपण जाऊयात आपल्या औपचारिक पत्रलेखनाकडे. मित्रांनो औपचारिक पत्रलेखनाच्या काही इम्पॉर्टंट पॉईंट्स तुम्हाला मी सांगून देतो. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, औपचारिक पत्रलेखनामध्ये विषय असतो. मित्रांनो तुम्हाला विषय लिहिणे आवश्यक आहे मित्रांनो. आणि मित्रांनो लक्षात घ्या, विषय तुम्हाला एका वाक्यात लिहायचा आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, पत्रामध्ये मित्रांनो तुम्हाला इतर गोष्टी जास्त बोलायच्या नाहीत मित्रांनो, मुद्द्याचं लिहायचं आहे. कारण मित्रांनो एक प्रोफेशनल लेटर असतं. आणि मित्रांनो लक्षात घ्या, एका पानावरती पत्र बसवायचं आहे, प्लस मित्रांनो तुम्हाला 2 पॅराग्राफमध्ये बसवायचं आहे. आणि मित्रांनो सर्व मजकूर जो तुम्ही जे काही लिहिणार आहे ते मित्रांनो सर्व डाव्या बाजूला असलं पाहिजे. प्लस मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, खूप मित्रांनो विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की कोणाचा पत्ता कुठे असतो. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, पत्राच्या सुरुवातीला जो मित्रांनो पत्ता असतो मित्रांनो असतो ज्याला पत्र पाठवायचं आहे त्याचा पत्ता असतो. आणि मित्रांनो जो शेवटी असतो तो मित्रांनो जो पत्र लिहितोय मित्रांनो त्याचा पत्ता असतो. मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवा. आता तुम्हाला मी आपल्या बोर्ड एक्झाममध्ये महत्त्वाचे जे 2 प्रकार असतात मित्रांनो औपचारिक पत्र लेखनाचे जास्त विचारले जाणार आहे ते तुम्हाला मी सांगतो. त्यामध्ये असतं विनंती आणि मित्रांनो मागणी पत्र. मित्रांनो तुम्हाला ह्या 2 पत्रांची तयारी करायची, मी तुम्हाला पुढं एक्झाम्पल सुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायचं नाही आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला मी सांगतो मित्रांनो आपण पत्राचा ज्यावेळेस शेवट करतो त्यावेळेस मित्रांनो आपण खाली कळावे लिहितो आणि त्याच्या खाली मित्रांनो 2 शब्द वापरतो, आपला कृपा बिलाशी किंवा तुम्हाला आपली कृपा बिलाशी वापरायचं किंवा तुम्ही आपला विश्वास वापरू शकता, आपली विश्वासू वापरू शकता. अशा प्रकारचे मित्रांनो तुम्हाला 2 शब्द आहे जे मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला मित्रांनो पुढे मित्रांनो तुम्हाला खूप याचा उपयोग होईल. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, जसं मित्रांनो तुम्ही पत्राचा सुरुवात करता त्यास मित्रांनो तुम्ही तारीख लिहिता, त्यानंतर तुम्ही प्रति लिहिता मित्रांनो, त्याच्या खाली तुम्हाला माननीयच्या पुढे एक शब्द लिहायचा असतो. मित्रांनो खूप मुलांच्या लक्षात येत नाही कोणता शब्द लिहायचा आहे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, जसं तुम्ही मित्रांनो एखाद्या समितीला किंवा एखाद्या मंडळाला पत्र लिहिताय त्यावेळेस मित्रांनो तुम्ही माननीय अध्यक्ष लिहायचं आहे. तुम्ही एखाद्या शाळेला किंवा कॉलेजला लिहिताय त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला माननीय मुख्याध्यापक किंवा मित्रांनो तुम्ही माननीय प्राचार्य लिहायचं आहे. तुम्हाला मित्रांनो सांगतो, ग्रंथालय असेल किंवा मित्रांनो एखादं दुकान असेल त्यावेळेस तुम्हाला मित्रांनो माननीय व्यवस्थापक, म्हणजे एखादा कार्यक्रम आहे, एखादं शिबिर आहे किंवा काय काय वेळेस मित्रांनो तुम्हाला एखादा उपक्रम दिलेला असतो त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला याचे माननीय आयोजक. मित्रांनो हे शब्द तुम्ही लक्षात ठेवा.
खूप मित्रांनो तुम्हाला हेल्प करतील. मित्रांनो हे शब्द आहेत ते मित्रांनो लक्षात ठेवायचे. मित्रांनो त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, जेव्हा तुम्ही मित्रांनो मजकूर लिहायला तुम्ही सुरुवात करता तेव्हा मित्रांनो तुम्हाला महोदय शब्द वापरायचा आहे. मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा, प्रति कळावे. मित्रांनो तुम्हाला ईमेल लिहायला मित्रांनो विसरायचं नाही. मित्रांनो हे काही इम्पॉर्टंट गोष्टी होत्या मित्रांनो, तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू पद्धतीने मित्रांनो तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता मित्रांनो आपण डायरेक्ट जाऊयात आपल्या एक्झाम्पलकडे. मला आपलं जे एक्झाम्पल आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला एक ॲडव्हर्टाईज दिलेली आहे. ती ॲडव्हर्टाईज आहे झाडे लावा झाडे जगवा, हिरवाई ट्रस्ट तळेगाव दाभाडे, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रोपांचे मोफत वाटप, तुम्हाला संपर्क दिलेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने शाळेत वृक्षारोपण करण्यासाठी रोपांची मागणी करणारे पत्र लिहा. म्हणजे मित्रांनो मागणी पत्र तुम्हाला मी मागाशी सांगितलं, विनंती किंवा मागणी पत्र जास्त करून विचारलं जातं. तुम्हाला मागणी पत्राचा मी तुम्हाला नमुना दाखवते. तुम्हाला काय करायचं मित्रांनो लक्षात घ्या. सुरुवातीला मित्रांनो पत्राच्या वरती मित्रांनो तुम्हाला तारीख लिहायची आहे, दिनांक 4 जून 2019. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला जो महिना असेल तो शब्दामध्ये लिहायचा आहे आणि मित्रांनो जे बाकी असेल ते मित्रांनो तुम्हाला अंकामध्ये लिहायचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्याखाली मित्रांनो तुम्हाला एक लाईन सोडायची आहे, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्रति लिहायचं आहे. मित्रांनो तुम्हाला मागाशी सांगितलं प्रति वगैरे शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो माननीय संचालक. आता मित्रांनो संचालक मित्रांनो तुम्हाला मागाशी मी सांगितलेलं आहे संचालक. आता मित्रांनो एक ट्रस्ट आहे, त्यामध्ये मित्रांनो संचालक वापरलेले आहे, बरोबर मित्रांनो. मित्रांनो आता संचालक कोणाचा आहे मित्रांनो, हिरवाई ट्रस्ट, बालोद्यान मार्ग, तळेगाव दाभाडे. मित्रांनो हे त्यांचा पत्ता झाला. मित्रांनो हा पत्ता ह्या म्हणजे ॲडव्हर्टाईजमध्ये दिलेला आहे, तोच पत्ता मित्रांनो तुम्हाला ॲज it is खाली लिहायचा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हे तो जो पत्ता असतो तो मित्रांनो ज्याला पत्र पाठवायचं आहे त्याचा असतो. मित्रांनो त्यानंतर तुम्हाला करायचं एक लाईन सोडायची, त्यानंतर तुम्हाला मित्रांनो विषय लिहायचा आहे. एका लाईनीमध्ये मी विषय लिहिलेला आहे वृक्षारोपणासाठी रोपांची मागणी करण्याबाबत मित्रांनो, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला एक लाईन सोडायची, त्याच्याखाली तुम्हाला माननीय महोदयाचे कॉमा द्यायचा आहे आणि मित्रांनो तुम्हाला पत्राला सुरुवात करायची. तुम्हाला मी सांगितलं मित्रांनो तुम्हाला दोन पॅराग्राफमध्ये मित्रांनो पत्र लिहायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी दोन पॅराग्राफमध्ये पत्र लिहिलेलं आहे आणि मित्रांनो सर्व पत्र जे आहे ते मित्रांनो एकूण लेफ्ट साईडला आहे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो पहिल्या पॅराग्राफमध्ये तुमची स्वतःची ओळख करून द्यायची, तुम्ही कोण आहात, पत्र कशासाठी लिहितात. आणि मित्रांनो दुसऱ्या पॅराग्राफमध्ये तुम्ही विनंती करायची की आम्हाला अशाची मागणी आम्हाला हे तुम्हाला वृक्ष पाहिजेत वगैरे. अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो दोन पॅराग्राफमध्ये एक सुटेबल म्हणजे जास्त मित्रांनो तुम्हाला जास्त शब्द वापरायचे नाही, जास्त फापट पसारा करायचे नाही, तेवढ्या मित्रांनो दोन पॅराग्राफमध्ये पूर्ण पत्र तुमचं बसलं पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मित्रांनो तुम्हाला मी सांगतो मागणी पत्रामध्ये तुम्हाला एक टेबल काढायला विसरायचं नाही. तुम्ही टेबल पाहू शकता, प्रकार आणि मित्रांनो नग, झाडांचा प्रकार दिलेला आहे, त्यांचं नाव दिलेलं आहे, मित्रांनो तुम्हाला नग, अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो मागणी पत्राचा फॉर्मॅट आहे. आणि लास्टला मित्रांनो तुम्हाला मी सांगतो कळावी लिहायचं आहे, कॉमा द्यायचं आहे मित्रांनो, एक लाईन सोडायची आणि मित्रांनो तुम्हाला आपली विश्वासू, आपली कृपाभिलाषी, आता ही मुलगी असल्यामुळे मित्रांनो आपली आणि आपली वापरलेली तुम्ही पाहू शकता. त्याच्याखाली अबक कोण आहे ती विद्यार्थी प्रतिनिधी आहे, स्वामी दयानंद शाळा, पेशवे रोड, पुणे. आणि मित्रांनो ईमेल लिहायला विसरायचा नाही. ह्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो एक पत्ता जो आहे तो मित्रांनो क्वेश्चनमध्ये लिहिलेला आहे आणि मित्रांनो दुसरा पत्ता आपण स्वतःच्या मनाने लिहायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला मागणी पत्र मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. आता तुम्हाला मी स्क्रीनवरती विनंती पत्राचा नमुना दाखवतो, तुम्ही क्वेश्चन पाहू शकता. ह्यामध्ये तुम्हाला एक ॲडव्हर्टाईज दिलेले आहे, अ आ इ ई मराठी सुलेखन वर्ग विनय अकॅडमीतर्फे सुलेखन वर्गाचे आयोजन. संपर्क दिलेला आहे श्री विनय गायकवाड, सोमवार पेठ कराड भ्रमणध्वनी त्यांचा नंबर दिलेला आहे आणि मित्रांनो कालावधी दिलेला आहे, तुम्हाला मापक फी वगैरे दिलेला आहे, एक ॲडव्हर्टाईज दिलेला आहे आणि तुम्हाला मित्रांनो प्रश्न विचारलेला आहे, विद्यार्थी या नात्याने या वर्गात प्रवेश देण्याची विनंती करणारे पत्र संबंधित व्यक्तीला लिहा. मित्रांनो बरोबर आहे, हे विनंती पत्र आहे मित्रांनो. विनंती पत्राचा नमुना तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तारीख लिहायची आहे, त्याच्याखाली एक लाईन सोडायची, प्रति लिहायचं आहे आणि खाली त्यांचा पत्ता लिहायचा आहे. माननीय मित्रांनो, आता नाव दिल्यामुळे तुम्हाला डायरेक्टली नाव लिहायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कधी पण मित्रांनो जे तुम्हाला मित्रांनो ते जे ॲडव्हर्टाईज दिलेले असेल मित्रांनो वरतीच्या क्वेश्चनमध्ये ते मित्रांनो तुम्हाला सर्व इन्क्लूड आणि एक्झॅक्ट ॲज it is लिहायचं आहे, ते तुम्हाला मिस्टेक करायची नाही. तुम्ही स्वतःचा पत्ता मित्रांनो तुम्ही चेंज करू शकता, परंतु जो मित्रांनो ज्याला पाठवायचा आहे तो पत्ता मित्रांनो तुम्हाला बरोबरच लिहायचा आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता, तुम्ही मित्रांनो पत्ता लिहिला, एक लाईन सोडायची, तुम्हाला विषय लिहायचा एका लाईनमध्ये, माननीय महोदय लिहायचे, कॉमा द्यायचं मित्रांनो, एक लाईन सोडायची आणि डायरेक्टली तुम्हाला मित्रांनो पत्राला सुरुवात करायची. तुम्हाला मजकूर लिहायचा 2 पॅरेग्राफमध्ये, काय लिहायचं मित्रांनो, आपला विश्वासू अबक मित्रांनो कसं कशा तुमचं म्हणजे ॲड्रेस लिहायचा आहे आणि त्याच्याखाली तुम्हाला ईमेल लिहून मित्रांनो पत्र तुम्हाला मित्रांनो पूर्ण करायचं आहे. मित्रांनो हे पत्र लेखन मित्रांनो तुम्हाला मी पूर्णपणे एक्सप्लेन केलेलं आहे. मित्रांनो तुम्हाला 2 नमुने दाखवले आहेत. मित्रांनो तुम्हाला अजून प्रॅक्टिससाठी तुम्हाला पाहण्यासाठी भरपूर असे नमुने मित्रांनो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. मित्रांनो पत्रलेखन तुम्हाला अशा प्रकारे अटेम्प्ट करायचं आहे. तर जाऊयात आपल्या नेक्स्ट टॉपिक. नेक्स्ट टॉपिक आहे मित्रांनो सारांश लेखन. तुम्हाला मित्रांनो मी सांगतो, काही वेळेस काय होतं मित्रांनो, पत्रलेखनामध्ये तुम्हाला हार्ड क्वेश्चन विचारला जातो. ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या वेळेस समजलं नाही किंवा मित्रांनो त्यावेळेस तुम्ही मित्रांनो सारांश लेखन अटेम्प्ट करू शकता, कारण तुम्हाला मित्रांनो पत्रलेखनाला हा क्वेश्चन ऑर असतो. मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं औपचारिक पत्रलेखन कशा प्रकारे करायचं, आता मी तुम्हाला सांगतो तुम्हाला सारांश लेखन कशा प्रकारे करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये सारांश लेखनासाठी एक उतारा असतो मित्रांनो, अपठित गद्यांश असतो मित्रांनो, त्याचं मित्रांनो तुम्हाला सारांश लिहायचा असतो. मित्रांनो सारांश लिहिणं म्हणजे काय असतं मित्रांनो, तुम्हाला समजा मित्रांनो एखादा 9 लाईनीचा मित्रांनो 9 ओळींचा एक उतारा आहे मित्रांनो, त्याचं तुम्हाला मित्रांनो 3 ओळींमध्ये महत्त्वाचे त्याचे पॉईंट मित्रांनो लिहायचे, म्हणजे एक समरी टाईप असते मित्रांनो. समरी म्हणजे सारांश, अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं असतं. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो सारांश लेखनामध्ये तुम्हाला टायटल लिहिणं इम्पॉर्टंट असतं मित्रांनो, शीर्षक लिहिणं इम्पॉर्टंट असतं. तुम्हाला मित्रांनो महत्त्वाचे मुद्दे लिहायचे असतात मित्रांनो, तुम्हाला जास्त काही ओव्हरऑल काही दुसरं बाकीचं काही लिहित बसायचं नसतं. आणि मित्रांनो जी भाषा जी असते मित्रांनो ती सोपी आणि सरळ पाहिजे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, काही मुलं काय करतात, सारांश लेखन म्हणजे मित्रांनो हा असा जो उतारा आहे त्यातील 2-3 ओळी मित्रांनो कमी करतात आणि मित्रांनो डायरेक्टली कॉपी पेस्ट करतात. मित्रांनो तुम्हाला कॉपी पेस्ट करायचं नाही. जर तुम्ही मित्रांनो कॉपी पेस्ट केलं तर मित्रांनो ते तुम्हाला खूप म्हणजे मार्क्स तुमचे कट होऊ शकतात. आता मुलांना मी तुम्हाला सारांश लेखनाची 2 एक्झाम्पल दाखवतो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो. इथं पहिल्यांदा एक क्वेश्चन दिलेला आहे. क्वेश्चन असा आहे की खालील कृती सोडा, सारांश लेखन विभाग 1 गद्य प्रकरण क्रमांक ई मधील अपठित गद्य उतारा क्रमांक आहे. मित्रांनो तुम्हाला उतारा दिलेला आहे, तुम्हाला याचा मित्रांनो 1/3 भाग सारांश लिहायचा आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो 1 2 3 4 5 4 लाईनीचा मित्रांनो उतारा आहे, बरोबर मित्रांनो 4 लाईनीचे उतार आहे मित्रांनो, तुम्हाला 2 लाईनीमध्ये सारांश लिहिलेला गेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इथं सारांश लिहिलेला आहे, महत्त्वाचे पॉईंट इन्क्लूड करून तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो सारांश लिहायचा आहे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, पण माझं मत असेल मित्रांनो तुम्ही सारांश लेखनाकडे जास्त करून अटेम्प्ट करायला जाऊ नका मित्रांनो, कारण यामध्ये फुल मार्क्स भेटत नाही मित्रांनो, खूप मार्क्स कट होतात. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सारांश लेखन जास्त करून अटेम्प्ट करायचं नाही. तरी थोडीशी आयडिया असेल म्हणून मित्रांनो तुम्हाला मी एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. चला मित्रांनो जात आपल्या नेक्स्ट टॉपिककडे. आता मित्रांनो तुम्हाला मी जाहिरात लेखनबद्दल सांगतो. मित्रांनो आपला जो टॉपिक आहे जाहिरात लेखन, तसं पहिले मित्रांनो खूप इझी टॉपिक आहे, ज्यामध्ये तुम्ही मित्रांनो इझिली मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो तरीसुद्धा तुम्हाला मी काही इम्पॉर्टंट पॉईंट्स सांगतो जे तुम्हाला मित्रांनो लक्षात ठेवायचे आहेत. मग तुम्हाला मी सांगतो जाहिरात लेखन करताना मित्रांनो तुमचं जे शीर्षक असेल ते मित्रांनो तुम्हाला ठळक आणि मित्रांनो आकर्षक बनवायचं आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, ही जाहिरात लेखन आहे म्हटलं तर मित्रांनो तुम्हाला जाहिरातीमध्ये स्थळ तर असतं मित्रांनो, दिनांक असतो, संपर्क असतो, वेळ आली पाहिजे मित्रांनो, ह्या गोष्टी त्यामध्ये आल्या पाहिजेत मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मित्रांनो खूप मित्रांनो मुलांच्या मनामध्ये डाऊट असतो, मित्रांनो मी सांगतो तुम्हाला जाहिरात लेखन ते जास्तीत जास्त मित्रांनो 50 ते 60 शब्दामध्ये करायचे तुम्हाला. आणि मित्रांनो जाहिरातीला अजून आकर्षक बनवण्यासाठी मित्रांनो तुम्ही आकार काढू शकता, जसं की मित्रांनो तुम्ही शेप्स काढू शकता, सर्कल काढू शकता, रेक्टँगल वगैरे मित्रांनो तुम्ही स्टार वगैरेच्या शेप्स काढून मित्रांनो त्यामध्ये तुमचं जे जे मित्रांनो जे शब्द असतील ते मित्रांनो लिहू शकता अशा प्रकारे. किंवा मित्रांनो तुम्ही चित्र ड्रॉ करू शकता, छोटी छोटी चित्र ड्रॉ करू शकता, जेणेकरून मित्रांनो तुमची जाहिरात अजून आकर्षक बनेल. आणि मित्रांनो तुम्ही सुशोभित वाक्यसुद्धा ॲड करू शकता. सुशोभित वाक्य म्हणजे काय, तुम्हाला मी पुढे त्या नमुन्यामध्ये किंवा तुम्ही एक्झाम्पलमध्ये पाहू शकता. आणि खूप मित्रांनो मुलांच्या मनामध्ये डाऊट असतो की मुलं काय करतात मित्रांनो कलर पेनचा वापर करतात. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला कलर पेनचा वगैरे वापर करायचा नाही, तुम्हाला फक्त पेनने मित्रांनो पूर्ण जाहिरात लेखन करायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला पेनने जर खूप असं म्हणजे अवघडल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही मित्रांनो पेन्सिलचा वापर करून सुद्धा अट्रॅक्टिव्ह मित्रांनो जाहिरात बनवू शकता. काही जाहिरात लेखनाचे एक दोन जे एक्झाम्पल्स आहेत ते दाखवतो, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. आपला जर मित्रांनो पहिल्यांदा प्रश्न दिलेला आहे, तुमची ताई भाजीपोळी छान बनवते, अनेकांनी तिला भाजीपोळी केंद्र चालवण्याचा सल्ला दिला आहे, तिने सुद्धा आता भाजीपोळी केंद्र चालवण्याचा निर्धार केला आहे, तिच्या या भाजीपोळी केंद्राची जाहिरात करा. आता तुम्हाला जाहिरात लेखन करायचं आहे मित्रांनो, भाजीपोळी केंद्र आहे. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो सुरुवातीलाच शीर्षक म्हणजे मित्रांनो आता तसं पाहायला गेलं तर मित्रांनो भाजीपोळी केंद्राला तुम्हाला एक नाव द्यायचं आहे. आता इथं पाहू शकता मी वरती पहिल्यांदा नाव दिलं आहे आठवण भाजीपोळी केंद्र, बरोबर मित्रांनो. तुम्हाला मी मागाशी सांगितलं तुम्हाला शेप्स वगैरे काढायचे आहेत, स्टार काढलेले आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्टारमध्ये एकदम झकासलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो तुम्ही पाहू शकता आठवण भाजीपोळी केंद्र इथे एक रेक्टँगल काढलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला शेप्स काढायचे आहेत. आणि मित्रांनो लक्षात घ्या, जाहिरातीमध्ये तुमचे वैशिष्ट्य आलीच पाहिजेत. मग मी सांगायला विसरलो मित्रांनो, तुम्हाला वैशिष्ट्य आले पाहिजे, जसं की स्वच्छतेचे काटेकोर पालन, उत्तम दर्जाच्या धान्याचा वापर, रास्त भाव, अशा प्रकारचे वैशिष्ट्य तुम्हाला टाकायचे आहेत. आणि मी तुम्हाला मागे सांगितलं सुशोभित वाक्य, सुशोभित वाक्य म्हणजे तुम्हाला मी सांगतो एकदा चव घेऊन तर बघा, अशा प्रकारचं वाक्य की तुमच्या आरोग्याची सर्वांगीण काळजी घेणारे आठवण पोळी भाजी केंद्र. हे वाचायला मित्रांनो थोडंसं इम्प्रेस करतं मित्रांनो, तुमची जाहिरात अजून नेक्स्ट लेवलला पोहोचवतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अजून तुम्हाला मी सांगतो, तुम्ही अशा प्रकारची जी राऊंड एजेसची बॉर्डर करू शकता, अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो लिहायचं आहे. प्लस मित्रांनो महत्त्वाचे पॉईंट म्हणजे मित्रांनो तुम्हाला स्थळ इन्क्लूड झालं पाहिजे, संपर्क इन्क्लूड झाला पाहिजे, तिथं वेबसाईट पण दिलेलं आहे. स्थळ पाहू शकता मराठी शाळेजवळ, संपर्क तिथे नंबर दिलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जाहिरात लेखन करायचं आहे. मग मित्रांनो हे झाला फर्स्ट एक्झाम्पल. आता तुम्हाला मी अजून एक एक्झाम्पल दाखवतो. आज मित्रांनो आपला प्रश्न आहे, खालील शब्दांचा योग्य उपयोग करून आकर्षक जाहिरात तयार करा. सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा, माफक फी, हर्षल सभागृह सोलापूर, आयोजक भाषाप्रेमी मंडळ, प्रवेश मर्यादित. आता मित्रांनो हे जे 5 शब्द आहेत ते तुम्हाला मित्रांनो यूज करून एक जाहिरात बनवायची आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्हाला अशा शब्दांवरून जाहिरात तयार करायची असते त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला हे जे सर्व जे आहेत ते सर्व शब्द तुमच्या जाहिरातीमध्ये आलेच पाहिजेत. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही एक्स्ट्रा ॲड करू शकता, परंतु मित्रांनो हे शब्द तुम्हाला गाळायचे नाहीत, हे सर्व शब्द तुम्हाला जाहिरातीमध्ये आलेच पाहिजेत. तर तुम्ही पाहू शकता मी सुरुवातीला काय तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तुम्हाला शीर्षक इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला भाषाप्रेमी मंडळ आयोजित सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा हे आपलं शीर्षक झालं, ते ठळक केलेलं आहे, ते आकर्षक केलेलं आहे, पाहू शकता. तुमच्या लेखनाला गती नाही, अक्षर वळणदार येत नाही, पर्याय एकच, अशा प्रकारे एक सुशोभित वाक्य असलंच पाहिजे मित्रांनो जाहिरातीमध्ये. तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला मी शेप्स सांगितले तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला शेप्स काढलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. माफक फी, वयोगट, प्रवेश मर्यादित, अशा प्रकारे तुम्हाला मी सांगितलं वैशिष्ट्य असली पाहिजे, वैशिष्ट्य दिलेले आहेत, बरोबर मित्रांनो. स्थळ दिलेलं आहे, संपर्क दिलेला आहे, ईमेल दिलेला आहे आणि मित्रांनो वेबसाईट दिलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला इझीमध्ये तुम्ही जाहिरात लेखन करून मित्रांनो चांगले मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो तुम्हाला अजून पाहण्यासाठी नमुने पाहिजे असेल तर मित्रांनो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही सर्व नमुने पहा. मित्रांनो तुम्हाला अजून आयडिया येईल. मित्रांनो आता जो आपल्या नेक्स्ट टॉपिक, आपला नेक्स्ट टॉपिक आहे बातमी लेखन. तुम्हाला मित्रांनो मी सांगून देतो बातमी लेखन करताना तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची. मित्रांनो लक्षात घ्या, बातमीला मित्रांनो शीर्षक आणि उपशीर्षक असलंच पाहिजे. बातमी लिहिताना मित्रांनो त्यामध्ये स्थळ, वेळ आणि दिनांक ह्या तीन गोष्टी मित्रांनो इन्क्लूड झाल्याच पाहिजेत. आणि मित्रांनो बातमीची जी वाक्यरचना असेल ती खूप सोपी असली पाहिजे आणि लक्षात घ्या बातमी भूतकाळात असली पाहिजे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि मित्रांनो खूप मुलांचा डाऊट असतो की बातमी किती लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगतो एक पेज भरून तुम्हाला बातमी इनफ होईल मित्रांनो, तुम्हाला तेवढी बातमी लिहायची आहे. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो बातमी लेखनामध्ये मित्रांनो आपल्याला बातमी लेखनामध्ये काही वेळेस कार्यक्रम असतात, काही दिन असतात, ते साजरे केलेल्याची बातमी लिहायची असते. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला तारखा महत्त्वाच्या आहेत. ह्या सर मी तुम्हाला स्क्रीनवरती ज्या तारखा दाखवत आहे त्या मित्रांनो तुम्हाला तारखा लक्षात ठेवायच्या असतात की प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, शिवजयंती, गांधी जयंती, बाल दिन, बालिका दिन, महिला दिन, शिक्षक दिन, आंबेडकर जयंती, महाराष्ट्र दिन, अशा प्रकारचे जे मित्रांनो दिन आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. अजूनसुद्धा मित्रांनो खूप दिन आहेत ते तुम्ही लक्षात ठेवू शकता, पण तुम्हाला मी आयडिया देण्यासाठी हे महत्त्वाचे दिन दिलेले आहेत का मित्रांनो तुम्हाला मी सांगतो. आणि मित्रांनो लक्षात घ्या, आता समजा तुम्हाला महिला दिनाची बातमी लिहायची आहे तर तुम्हाला लक्षात घ्या मित्रांनो महिला दिन 8 मार्चला असतो, बरोबर. तुम्हाला एक दिवस पुढे म्हणजे आता बातमी कधी असते मित्रांनो, घडून गेलेल्या गोष्टीची बातमी असते, बरोबर. म्हणजे 8 मार्चला तुम्हाला काय झालं हे तुम्ही 9 मार्चला लिहिणार आहे, बरोबर. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला टाकता येते 9 मार्च ही तारीख टाकायची. तर मित्रांनो आपण जातो आपल्या एक्झाम्पल्सकडे. आता तुम्ही मित्रांनो स्क्रीनवरती पाहू शकता आपला जो मित्रांनो पहिला प्रश्न आहे, जनता गर्ल्स हायस्कूल सेंदरजना घाट येथे जागतिक महिला दिन साजरा झाला, या कार्यक्रमाची बातमी तयार करा. आता तुम्हाला मी सांगतो जागतिक महिला दिन, आता तुम्हाला जागतिक महिला दिन कधी असतो हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, बरोबर. प्लस आता इथे तुम्हाला इथे ॲड्रेस वगैरे सगळं दिलेलं आहे, बरोबर. शेंदरजना घाट, जनता गर्ल्स हायस्कूल. आता फक्त मित्रांनो राहतोय पॉईंट कुठला, तुम्हाला महिला दिन माहीत असला म्हणजे तुम्हाला तारीख माहीत असली पाहिजे, बरोबर. आणि शीर्षक उपशीर्षक. आता तुम्हाला मी बातमी दाखवतो. तुम्हाला शीर्षक इथे दिलेलं आहे जनमत, उपशीर्षक काय दिलेलं आहे जनता गर्ल्स हायस्कूल येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा, बरोबर मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्याच्या खाली मित्रांनो तुम्हाला दिनांक 9 मार्च 2021, आता 9 मार्च, 8 मार्चला मित्रांनो महिला दिन असतो, त्यामुळे मित्रांनो इथं दिनांक 9 मार्च टाकलेला आहे, बरोबर. लक्षात घ्या मित्रांनो, हे तुम्हाला चुकवायचं नाही आहे. त्याच्या खाली मित्रांनो तुम्हाला हे वार्ताहर हा शब्द तुम्हाला 100% आणि लिहायचा ते म्हणजे लिहायचाच आहे मित्रांनो. शेंदुरजना घाट मित्रांनो हे झाले त्याचं लोकेशन म्हणजे स्थळ झालं, बरोबर. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बातमी लिहायला सुरुवात करायची. बातमी पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला एकाच पॅरेग्राफमध्ये पूर्ण बातमी बसवायची आहे. आणि मित्रांनो एक पेज भरून मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे बातमी लिहायची आहे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो आणि मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला मी सांगतो आपल्या ज्या बोर्ड एक्झाममध्ये जास्त करून मित्रांनो तुम्हाला कार्यक्रमाची बातमी, आता जसं की मित्रांनो तुम्हाला सांगतो इथं महिला दिन तुम्हाला एखाद्या शाळेमध्ये साजरा केला, अशा प्रकारची मित्रांनो जास्त करून तुम्हाला बातमी विचारली जातात. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो अशा बातमीमध्ये फॉर्मॅटमध्ये काय लिहायचं तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला सांगतो कशाचा कार्यक्रम, कोण कोण उपस्थित होते आणि कोणते कोणते कार्यक्रम झाले, प्रमुख पाहुणे कोणते, समारोप कोणी केला आणि मित्रांनो विद्यार्थ्यांनी काय केले, ह्या गोष्टी जर तुम्ही मित्रांनो ह्या 4-5 गोष्टींची उत्तरं जर लिहिली मित्रांनो तरी तुमची बातमी पूर्ण होऊन जाते. मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे बातमी लेखन करायचे. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो नेक्स्ट, बालिका दिनानिमित्त बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमात जिल्ह्यातील अनेक शाळेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद, अशा प्रकारची मित्रांनो तुम्हाला बातमी लिहायची.
बालिका दिन कधी असतो तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो बालिका दिन मित्रांनो 11 ऑक्टोबरला असतो, 12 ऑक्टोबर तारीख टाकलेलं आहे, बरोबर. वार्ताहर टाकलेलं आहे मित्रांनो, इथं तुम्हाला स्थळ टाकलेलं आहे, बरोबर. आणि डायरेक्टली मित्रांनो तुम्हाला बातमीला सुरुवात केलेली आहे. तुम्ही वरती पाहू शकता लोकराज्य शीर्षक आहे, आंतरराष्ट्रीय बालिका दिन, जिल्ह्यातील शाळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, हे मित्रांनो उपशीर्षक आहे. शीर्षक उपशीर्षक द्यायचं आहे तुम्हाला, बाकीच्या सर्व गोष्टी लिहायच्या आणि मित्रांनो डायरेक्टली बातमीला सुरुवात करायची. मी तुम्हाला सांगितलं कोणते कोणते प्रश्न, कोणते कोणते कार्यक्रम झाले, कोण कोण उपस्थित होतं, कोणी कोणी काय काय केलं, म्हणजे कोण विद्यार्थ्यांनी काय केलं, प्रमुख पाहुणे कोण होते, समारोप कोणी केला, ह्या 4-5 गोष्टींची मित्रांनो तुम्ही जी उत्तरे लिहिली तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो तुमची बातमी पूर्ण होऊन जाते. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला काही जास्त टेन्शन घ्यायचं नाही आहे. तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो बातमी लेखन करायचं आहे. आता मित्रांनो आपल्या नेक्स्ट टॉपिककडे. आपला मित्रांनो टॉपिक आहे कथालेखन. मित्रांनो कथालेखन तसं पाहिलं मित्रांनो इझी टॉपिक आहे, लिहिण्यासाठी इझी आहे, परंतु मित्रांनो तुम्हाला मी सांगतो मार्क्स यामध्ये स्कोर होत नाहीत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला कथालेखन जास्त करून जे अटेम्प्ट करायचं नाही, तरी पण जर मित्रांनो तुम्हाला कथालेखन अटेम्प्ट करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला थोडीशी आयडिया सांगतो मी. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो कथालेखनामध्ये तुम्हाला शीर्षक आवश्यक आहे, शीर्षक तुम्हाला 100% लिहायचंच आहे. आणि मित्रांनो त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तात्पर्य लिहायचंच असतं. आणि मित्रांनो खूप मुलांचा डाऊट असतो किती कथालेखन केलं पाहिजे. तुम्हाला मी सांगतो 3 पॅरेग्राफमध्ये तुम्हाला कथा संपवायची आहे. तुम्ही 1.5-2 पानाची कथा लिहू शकता मित्रांनो. व्यक्तींना आणि मित्रांनो लक्षात घ्या, व्यक्तींना आणि स्थळांना नावं द्यायचे. जसं की मित्रांनो आता एखाद्या गावामध्ये एक व्यक्ती राहत होता, तिथं लिहायचं असतं एखाद्या गावामध्ये एक व्यक्ती, म्हणजे एका गावामध्ये राम नावाचा माणूस होता, किंवा एका गावामध्ये कोणतं गावाचं नाव तुम्ही देऊ शकता, शिंदेवाडी, अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो गावाची नावं देऊ शकता अशा प्रकारे. आता मित्रांनो तुम्हाला मी काही एक्झाम्पल दाखवतो. आता मित्रांनो तुम्हाला मी एक्झाम्पल दाखवतो. तुम्हाला काही गेलेलं आहे मित्रांनो, एक कथा दिलेली आहे, ती अपूर्ण आहे मित्रांनो, तुम्हाला ती पूर्ण करायची. अपूर्ण कथा तुम्हाला मी दाखवतो. पाडळी गावातील सकू आपल्या रानात, अशा प्रकारे मित्रांनो एक क्वेश्चन आहे आणि मित्रांनो ही कथा आहे. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला जर कथा लेखन करायचंच असेल मित्रांनो आता ही कथा तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो अजून भरपूर असे एक्झाम्पलची मित्रांनो एक PDF बनवलेली आहे आणि मित्रांनो तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती PDF download करा मित्रांनो, तिथून तुम्ही कथा लेखन पाहू शकता. आणि मित्रांनो जास्तीत जास्त तुम्ही त्याचा प्रयत्न जर केला तर मित्रांनो तुम्ही त्यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स स्कोर करू शकता. आता आपल्या मित्रांनो आपण नेक्स्ट टॉपिककडे. तो नेक्स्ट टॉपिक आहे मित्रांनो आहे लेखन कौशल्य. मित्रांनो लेखन कौशल्यामध्ये तुम्हाला मित्रांनो आत्मकथन असतं, मित्रांनो प्रसंग लेखन असतं, मित्रांनो वैचारिक लेखन असतं. माझं असं मत असलं मित्रांनो तुम्हाला जास्त करून वैचारिक लेखन म्हणजे तुम्हाला मित्रांनो त्याचा निबंध लिहायचा असतो. मित्रांनो तुम्ही ते वैचारिक लेखन अटेम्प्ट करा मित्रांनो, कारण आत्मकथनामध्ये तुम्हाला मित्रांनो तुम्हाला मी सांगतो खूप हार्ड जाता लिहायला, किंवा मित्रांनो तुम्हाला प्रसंग पण लिहिण्यासाठी खूप हार्ड वाटतो. त्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला मी सांगतो तुम्हाला निबंध लेखन करायचं आहे, ते मित्रांनो तुम्हाला वैचारिक लेखन करायचं आहे. आता मित्रांनो त्यासाठी थोड्याशा इम्पॉर्टंट मी गोष्टी सांगतो ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस पण निबंध लिहित असता मित्रांनो त्यावेळेस तुम्हाला सुरुवात आणि शेवट चांगला करायचा आहे. मित्रांनो तुम्हाला सुरुवात फक्त चांगली करायची आणि मित्रांनो शेवट, कारण मित्रांनो तुम्हाला मी सांगतो निबंध खूप मोठा असतो. जर मित्रांनो पेपर चेक करणार असतो त्या माणसाकडे भरपूर पेपर्स असतात, तो निबंध पूर्ण तर वाचू शकत नाही आहे, तो फक्त तुमची सुरुवात पाहणार, वाटल्यास तर तुमची शेवट पण पाहू शकतो. अशा प्रकारे फक्त दोन गोष्टी तुम्हाला परफेक्ट करायच्या आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला मी सांगतो तुम्हाला निबंध लेखनामध्ये कोट्सचा वापर करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्हाला सुरुवातीला कोट्स जर वापरले तर मित्रांनो तुम्हाला जास्त इम्प्रेशन पडतं, अजून निबंध चांगला वाटतो. आणि मित्रांनो तुम्हाला मी काही एव्हरग्रीन टॉपिक्स सुद्धा देत आहे ज्यावरती मित्रांनो जास्त करून म्हणजे एक्झाममध्ये, बोर्ड एक्झाममध्ये तुम्हाला प्रश्न विचारण्याचे चान्सेस असतात, ते मित्रांनो तुम्ही डाउनलोड करा. त्याची PDF link description बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही टॉपिक्स डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो तुम्हाला मी काही एक्झाम्पल दाखवतो. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो पर्यावरण संवर्धन काळाची गरज. मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जे निबंधाचा टॉपिक आहे मित्रांनो त्यावर तुम्हाला एक निबंध लिहायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे निबंध लिहिलेला आहे. चांगली सुरुवात आणि शेवट फक्त चांगली करायची मित्रांनो. तुम्ही अशा प्रकारे जर मित्रांनो तुम्ही निबंध लिहिले तर मित्रांनो तुम्ही नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ होता पूर्ण आपल्या उपयोजित लेखनाबद्दल. मित्रांनो तुम्हाला मी सर्व काही टिप्स सांगितलेले आहेत, प्लस मित्रांनो तुम्हाला मी काही नमुने दाखवले आहेत, म्हणजे थोडंसं एक्सप्लेनेशन पण दिलेलं आहे मित्रांनो तुम्हाला. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला उपयोजित लेखन अटेम्प्ट करायचं आहे. मित्रांनो तुम्ही नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.